अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी प्रशासनाने गंभीरतेने तपास करावा: धर्मपाल मेश्राम. चोरा गावातील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची चौकशी अतिशय गंभीरतेने करून अहवाल सादर करण्यात यावा, असे आदेश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले आहेत. विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की, वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडलेली ही घटना दुर्दैवी असून अद्यापही आत्महत्या की हत्या हे स्पष्ट झालेले नाही. मृत मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणात दिरंगाई झाल्याचे आयोगाच्या निदर्शनास आले आहे. मेश्राम यांनी सांगितले की, मृतक मुलीच्या पालकांकडून तसेच संबंधित यंत्रणांकडून सविस्तर माहिती घेतली असून आरोपी म्हणून संशयित असलेल्या नऊ जणांवरील चौकशीचा तपास वेगाने व सखोलपणे व्हावा. या नऊ जणांचे call details, social media chat, C D R यांची सखोल छाननी करावी, असे निर्देश त्यांनी दिले.
भद्रावती तालुक्यातल्या चोरा या गावी एका चौदा वर्षाच्या पोरीची बलात्कार होऊन तिची हत्या की आत्महत्या आत्ता संशयास्पद आहे. जर पीएम रिपोर्ट असं म्हणतो की तिची हत्या, तिचं ज्या तिचा जो मृत्यू आहे तो पाण्यात बुडून झाला, जर तिचा मृत्यू पाण्यात बुडून झाला तर तिच्या नाकातून तोंडातून रक्त येण्याचं काय कारण आहे, हे मला संशयास्पद वाटते. आणि त्यामुळे मी ज्या कोणी पीएम केलेला आहे, पोस्टमॉर्टम केलेला आहे, त्या समितीच्या प्रमुखांना आयोगाच्या समक्ष बोलावणे धाडलेलं आहे. त्याच पद्धतीनं पोलीस तपासामध्ये अनेक पद्धतीचा लॅकुना राहिलेला आहे. मुलीच्या मृतक मुलीच्या आईनं ज्या नऊ जणांवरती संशय व्यक्त केलेला आहे या सगळ्यांच्या टेलिफोनचे सीडीआर, आरोपीचे सीडीआर, मुलीचे सीडीआर आणि या सगळ्यांचे चॅटबॉक्स हे देखील तपासण्याचे निर्देश मी पोलीस विभागाला, इथल्या ज्या I P S अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा प्रशासनानं आत्ता मागच्या संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये पोक्सोच्या घटनांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या घटनांमध्ये किती घटना त्यांच्या मिळालेल्या आहेत त्याचा तपशीलवार अहवाल, त्यांना रिलीज केलेली मदत याचा देखील अहवाल आढावा मी आजच्या बैठकीत सांगितलेला आहे.